मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता वणीच्या टिळक चौकातील लोकमान्य टिळकांचा पुतळा पूर्ववत ठिकाणी बसवण्याची मागणी वणीच्या टिळक चौकातील लोकमान्य टिळकांचा पुतळा बाजूला नेला आहे त्या पुतळ्याला परत त्याच जागी बसवण्याची मागणी जयंत त्रिवेदी यांनी केली टिळकांची वेशभूषा करून शहरातून पायी येऊन तहसीलला येऊन सर्वांचे लक्ष वेधून घेतले वणी येथील टिळक चौक येथे पूर्वापार असलेल्या लोकमान्य टिळकांचा पुतळा रस्त्याच्या कामाकरिता बाजूला करण्यात आला होता परंतु तो पुतळा असता गायत परत तिथे बसवण्यात आला नाही तो बसवण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली माझा पुतळा टिळक चौकातून हटवून जवळपास बावीस वर्ष झाले परंतु आस्था गायत तिथे माझा पुतळा न बसल्यामुळे आज मी पुष्कळ दिवसापासून आहात होतो की आम्हाला कुठेतरी त्या वाचा फोडावी म्हणून आज मी त्या वेशभूषेमध्ये माननीय उपविभागीय या अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सांगितलं आहे की तुम्ही आठ दिवसात त्याचा काहीतरी सोक्ष मोक्ष लावा आणि माझा पुतळा जो आहे त्याच ठिकाणी बसवावा आणि वणीचा नाक असलेलं पूर्वापारपासून असलेलं आणि विशेषतः एकोणीसशे अठरामध्ये मी इथं येऊन गेल्यानंतर आज जर माझ्या पुतळ्याच्या ठिकाणी जर भलतं काही लागत असेल आणि कुठेही तो हे होत नसेल मग मला जरा म्हणूनच मला चौकात यावं लागलं या वेशभूषेमध्ये धन्यवाद